प्रभूचा अवतार गोपाल कृष्णाचा अवतार जसा आहे तसा श्री चक्रधर प्रभूचा अवतार आहे. चक्र म्हणजे ज्ञान चक्र, शक्ती चक्र धरली म्हणून चक्रधर. हे चक्र सुदर्शन, ज्ञानाचं सुदर्शन चक्र, ज्ञाना शक्ती चक्राचं सुदर्शन चक्र त्या भगवंताने धारण केलेलं आहे, चक्रधर स्वामींनी धारण केलेलं आहे. आणि तोच सिद्धांत ब्रह्मविद्याचा, भगवद्गीतेचा सिद्धांत ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेला आहे, मराठीमध्ये सांगितलेला आहे, बालबोधमध्ये सांगितलेला आहे, संस्कृतमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. माईमभट्टा संघ उगानी केली आणि संस्कृत सांगितलं, सृष्टी पूर्वी पूर्वी प्रकरण त्या ठिकाणी निरूपण केलं. हे दास्य मोचक त्या परमेश्वराचं दास्य केल्या. मुंचन म्हणजे जीवाचं मुंचन होते, एरवी होत नाही. देवतेच्या कर्माने सिद्धांताने मनुष्य जन्माचं फळ चुकत नाही आणि देवतेला शरण गेल्याने या जीवाचं कल्याण होत नाही. तेवढ्यापुरतं तेवढा आनंद देवतेपासून जरूर मिळेल, पण नित्य कल्याण जीवाचं होणार नाही. जीवाचं कल्याण हा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. परमेश्वराने ज्याला ज्ञान दिलेलं आहे, ज्याला अधिकरण केलेलं आहे, ज्याला तत्ववेत्ता मानलेला आहे, आणि ते ज्ञान परमेश्वरापासून त्या ज्ञानाकडे येतं आणि ते ज्ञान आपल्या मुखातून ज्ञानी त्या अधिकाऱ्यापर्यंत जातं. त्या ज्ञानाधारे आपण जर वर्तन केलं तर आपली सोडवणूक होते. म्हणून असा सिद्धांत अशी पूर्वी त्या परमेश्वराने आपल्याला सांगितलेली आहे, शिकवलेली आहे. ती पूर्वी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. एका सिद्धांतामध्ये, एका तत्ववेत्यामध्ये डोमेग्रामला ही पूर्वी भगवंताने त्या माईभट्टाला निरूपण केली, सांगितलं बाबा परमेश्वराशिवाय जीवाला सोडवणूक करणारा कोणीच नाही, एकच परमेश्वर त्या जीवाचा मुक्तिदाता आहे. आणि भगवंताने भगवद्गीतेमध्ये ते सांगितलं आहे, माम एकम शरणम व्रज अर्जुना, तुला जर मोक्ष हवे असेल तर मला एकट्याला तुला शरण यावं लागेल. माम ईशा मिमा सुच, मला शरण यावे लागेल आणि मीच तुला मोक्ष देईल. मामेकम शरणम व्रज म्हणजे मला शरण ये, मोक्ष इच्छा मिमा सुच, सर्व बंधनातून मुक्त करून मी तुला मोक्ष देईन. छाती ठोकपणे असं भगवंताने श्रीकृष्ण महाराजांनी जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे तसं ब्रह्मविद्येमध्ये चक्रधर स्वामींनी सांगितलं आहे. चांगलं आचरण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे, चांगलं जोडण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे, अनेकाचे मन सांभाळण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. ज्यांनी जे राखिली बहुताची अंतरे भाग्य घेती तदनंतरे. राखिली बहुताची अंतरे म्हणजे काय? अनेकाचे मन राखले, अनेकाचे मन प्रसन्न ठेवले किंवा अनेकाचा सांभाळ केला. भाग्य येती तदनंतरे म्हणजे त्या अनेकाच्या संग्रहातून, अनेकाच्या सौजन्यातून, अनेकाच्या स्नेहातून भाग्य उदयाला येतं आणि भाग्य येते तदनंतर. मग त्या ठिकाणी भाग्य उभं राहतं, मग त्या ठिकाणी गुरु परंपरा निर्माण होते. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला हे तत्वज्ञान इथं सांगितलेलं आहे. आणि भगवद्गीतेमध्ये गोपाल कृष्णाने अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण मानव जातीला हा ब्रह्मविद्या ग्रंथ म्हणजे भगवद्गीता तुम्हा आम्हाला आमच्या समोर ठेवलेला आहे. भारतीयांचा प्राण गीता ग्रंथ महान, भारतीयांचा प्राण. भारतीय गुरु वीर धनंजय युद्धपरांमुख झाला, श्री कृष्णाने गीता निरोपून प्रवृत्त केले त्याला. गीता ग्रंथ महान भारतीयांचा प्राण. गीता ग्रंथ हा भारतीयांचा प्राण आहे. तुमचा आमचा धर्मग्रंथ आहे, सिद्धांत ग्रंथ आहे. आज कुणी जर हिंदूचा धर्मग्रंथ कोणता म्हणलं तर भगवद्गीतेकडे बोट दाखवावं. शिकागोमध्ये परिषद भरलेली होती आणि स्वामी विवेकानंद भारताकडून प्रतिनिधित्व करण्यासाठी तिकडे गेले होते शिकागोमध्ये. वीस मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी ते परिषदेला प्रत्येक धर्माचे लोक त्या ठिकाणी आले होते. ख्रिश्चनाचं बायबल, मुस्लिमांचं कुराण, शिखांचं गुरुसाहेब ग्रंथ, असे सगळे ग्रंथ त्या ठिकाणी एकवटले होते. आणि भारतीयाकडून भगवद्गीता. मग प्रथम पोहोचले, त्यांनी टेबलावर गीता ठेवली विवेकानंदाने, आणि टेबलावर गीता ठेवल्यानंतर पुन्हा संपूर्ण ग्रंथ वर ठेवले, प्रत्येक धर्माचे ग्रंथ वर ठेवले. मुस्लिमांचं बायबल, कुराण आणि शिखांचं ते काय बायबल आणि ख्रिश्चनाचं असे काही धर्मग्रंथ त्या ठिकाणी ठेवले. आणि मग ते विवेकानंदाला म्हणायला लागले, तुमचा ग्रंथ सगळ्या खाली गेला, म्हणजे तुमचा ग्रंथ सगळ्याच्या शेवट, तुमचं महत्व सगळ्याच्या शेवट, तुमच्या धर्माचं महत्व सगळ्याच्या शेवट आहे, असं ते हिनवायला लागले. त्यावेळेस वीस मिनिटाच्या भाषणामध्ये स्वामी विवेकानंदाने सांगितलं, आता हे ग्रंथ मी काढून घेतो म्हणले, सगळे ग्रंथ पटापटा खाली पडतात म्हणले. सांगायचं तात्पर्य की म्हणले या ग्रंथावर सगळे ग्रंथ आधारित आहेत, सगळ्या ग्रंथाचा सार या भगवद्गीतेमध्ये आहे. हा अशा प्रकारे त्यांनी त्या शिकागोच्या परिषदेमध्ये वीस मिनिटाच्या भाषणामध्ये सगळी सभा त्यांनी जिंकली, अंकित केली, मोठी घेतली आणि विजय भारताचा विजय प्राप्त त्या ठिकाणी विजय झेंडा त्यांनी फडकवला आणि भारतामध्ये आले. अशा प्रकारे त्या भगवंताने आम्हाला गीतेमध्ये काय नाही, गीतेमध्ये आरोग्यशास्त्र आहे, गीतेमध्ये धर्मशास्त्र आहे, गीतेमध्ये रसायनशास्त्र आहे, गीतेमध्ये वैद्यकशास्त्र आहे, गीतेमध्ये तुम्ही म्हणसाल ते आहे. गीता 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 कळली का कुणाला गीता, कळली का कुणाला गीता, नाही कळली नाही वळली. गीता तर सगळेच वाचतात, पण गीता ही आपल्याला उमटली पाहिजे, गीतेचा साक्षात्कार झाला पाहिजे, गीतेला तत्वबोध झाला पाहिजे, तर त्या गीतेचा उपयोग होतो. गीता कोण अभ्यासत नाही, गीता संपूर्ण सर्वच गीता अभ्यासतात, पण गीता काय म्हणते हे कोण ऐकत? गीता सिद्धांत काय आहे गीतेचा, गीतेचं तत्वज्ञान काय आहे हे फार कमी लोकांना समजलेलं आहे. गीता हे अद्वैत नाही द्वैत आहे. गीता अद्वैताचे करुणी खंडन, द्वैतमताचे करिनित मंडन. म्हणजे जीव आणि परमात्मा एकच म्हणतात, हा अद्वैतवाद आहे आणि जीव वेगळा परमेश्वर वेगळा हा द्वैतवाद आहे. हा सिद्धांत गीतेमध्ये द्वैतवादाचा सिद्धांत गीतेमध्ये स्थापन केलेला आहे. कोणी अद्वैत समजतात गीतेला. गीता म्हणजे अद्वैत, आत्मा तोच परमात्मा, जीव तोच शिव, जीव तोच ब्रह्मा, सर्व विष्णुमयम जगत, जोनळे परमेश्वर, जीव वेगळा नाही. संपला की जीव परमेश्वरच झाला. पण महानुभाव संप्रदाय हा द्वैतवाद सिद्धांत स्थापन केलेला आहे. जीव आणि परमेश्वर वेगळा आहे हे गीतेमध्ये भगवंताने सांगितलेलं आहे. गीतेमध्ये परमेश्वराने सांगितलेलं आहे जीव वेगळा परमेश्वर वेगळा. परमेश्वर त्या जीवाला आपल्या सारखं करतो, आपल्या बरोबरीचं करतो, पण परमेश्वर करत नाही. ही जीव हा ईश्वर होतच नाही, जीव हा जीवच राहतो, फक्त आनंद परमेश्वराचा घेतो, आनंदित होतो. आणि सर्व सर्व म्हणजे सर्व नद्याचं पाणी सागराला जाऊन मिळते ना म्हणतात, तसं सर्व देवाला नमस्कार केला की त्या एका परमेश्वराला जाऊन मिळते. असं कसं होईल? मुंबईचा रस्ता धरला तर मुंबईला जाल, पुण्याचा रस्ता धरला तर पुण्यालाच जाल. मुंबईच्या रस्त्याने पुण्याला जाणार ना, पुण्याच्या रस्त्याने मुंबईला जाणार ना. हा, ब्रह्माची भक्ती केली तर ब्रह्माचंच फळ मिळेल, महादेवाची भक्ती केली तर महादेवाचंच फळ मिळेल, आणि कृष्णाची भक्ती केली तर कृष्णाचं फळ मिळेल. म्हणजे हा सिद्धांत आपल्याला द्वैतवादाने सांगितलेला आहे, अद्वैतवादाने सिद्धांत सांगितलेला नाही. म्हणून अशा प्रकारे परमेश्वराने द्वैतवाद आपल्या समोर ठेवलेला आहे आणि श्रीकृष्ण महाराजाने हा द्वैताचा सिद्धांत सांगितलेला आहे. म्हणून तो परमेश्वर आपल्याला अशा प्रकारे समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे, ईश्वर उमजून घ्यायचा आहे. परमेश्वराचा परमेश्वराचा साक्षात्कार.